नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 29 जानेवारी 2025, वार बुधवार. तर या दिवशी आलेले आहे मौनी अमावस्या. अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे, त्यामुळे या दिवशी काही छोटे मोठे उपाय हे आपल्याला नक्कीच करायचे आहेत. तर या दिवशी आपण काही वस्तू दान करायच्या आहेत. यासोबतच या एका ठिकाणी आपल्याला एक दिवा देखील लावायचा आहे. यासोबतच काही वस्तू या दिवशी आपल्याला चुकूनही दान करायच्या नाहीत. तर कोणत्या ठिकाणी आपल्याला दिवा लावायचा आहे आणि यासोबतच कोणत्या गोष्टी करायच्या आहे, कोणत्या गोष्टी करायच्या नाही, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. मौनी अमावस्या ही खूप महत्त्वाची आणि या वर्षातील पहिली अमावस्या आहे. तर अमावस्या ही 28 जानेवारीला संध्याकाळी 7:37 सुरू होणार असून तिची समाप्ती ही 29 जानेवारीला म्हणजेच बुधवारी संध्याकाळी 6:06 संपणार आहे. त्यामुळे मौनी अमावस्या ही 29 तारखेला म्हणजेच बुधवारी आपण साजरी करणार आहोत, कारण या दिवशी संपूर्ण दिवसभर ही अमावस्या असणार आहे. तर या दिवशी आपल्याला काही गोष्टींचा त्याग करायचा असतो. या दिवशी मौन धरायचं असतं आणि या दिवशी भगवान विष्णूंची आपल्याला सेवा करायची आहे. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. पितृदोष असेल तर आपल्याला कोणत्याच गोष्टीमध्ये यश मिळत नाही आणि त्यासाठी अशा काही दिवशी, शुभ दिवशी अवश्य काही सेवा आणि दान करावे, काही उपाय देखील करावे. तर मौनी अमावस्याच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करावे आणि ते शक्य नसेल तर घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि गोमूत्र टाकून अंघोळ करावी. त्यासोबतच या दिवशी दान करण्यालाही खूप महत्त्व आहे. तर यथाशक्ती जे जमेल ते तुम्ही दान करू शकता. या दिवशी स्नान आणि दानाला अत्यंत महत्त्व आहे आणि स्नान आणि दान केल्याने या दिवशी मनुष्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळते. जे काही कळत न कळत आपल्याकडनं चुका झाल्या असतील त्यापासून मुक्ती मिळते. तर ज्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये पितृदोषाच्या समस्या असतील तर त्यांनी काही उपाय आणि सेवा या दिवशी केल्याने पितृदोष हा कमी होण्यास मदत होते. आपल्या ज्या समस्या आहेत तर त्या हळूहळू कमी व्हायला लागतात. त्यामुळे जीवनामध्ये कोणत्याही समस्या येत असतील तर त्यासाठी पितरांसाठी काही सेवा आणि उपाय करा. तर या मौनी अमावस्येला अवश्य काही उपाय आणि सेवा करा. त्यानंतर या दिवशी संध्याकाळी महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन एक दिवा लावायचा आहे. कणकेचा किंवा साधा देखील दिवा लावू शकता. महादेवांच्या पिंडीवर जल अर्पण करायचं आहे, पांढरे फूल अर्पण करायचं आहे आणि दिवा लावायचा आहे. त्यानंतर या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र, गंगाजल टाकून या दिवशी अंघोळ करायची आहे. अर्धा किंवा 1 तास तरी मौन धरायचं आहे. यासोबतच मौन धरणं शक्य नसेल तर या दिवशी तुम्ही कोणासोबतही भांडण करू नका, वादविवाद करू नका.
त्यासोबतच सूर्यदेवांना देखील तुम्ही या दिवशी अर्घ्य अर्पण करू शकता. यासोबतच सेवा काय करावी तर बघा, गायत्री मंत्राचं तुम्ही पठण करू शकता, विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकता. ज्या सेवा जमतील त्या सेवा तुम्ही करू शकता. भगवान विष्णूंच्या सेवा करू शकता. तुम्ही श्रवण केलं किंवा पठण केलं तरीही चालेल. तर खूप फायदा होतो या गोष्टींमुळे. आणि या दिवशी मांसाहार, मद्यपान टाळायचं आहे. कांदा लसूण देखील आपल्याला या दिवशी टाळायचा आहे. यासोबतच तुळशीजवळ देखील आपल्याला एक दिवा लावायचा आहे. देवघरात देखील दिवा लावायचा आहे. तर या सर्व गोष्टी केल्याने पितरांनाही शांती मिळते आणि त्यांचा आशीर्वादही आपल्याला मिळत असतो. तर अमावस्या हा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि अमावस्याच्या दिवशी केस आणि नखे देखील कापू नये. घरामध्ये भांडणं, वाद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण या दिवशी माता लक्ष्मीचीही आपण सेवा आणि पूजा करत असतो. त्यानंतर या दिवशी अन्न, वस्त्र, तूप, गूळ, तीळ, गहू तर या वस्तू गरजूंना दान करायच्या आहे. पांढरी मिठाई, पांढरे वस्त्र दान करू शकता किंवा चप्पल दान करू शकता. तर या गोष्टी देखील दान करणे खूप महत्त्वाचे आहे. तर यामुळे पितरांचा भरभरून आशीर्वाद मिळतो. त्यानंतर काही वस्तू या दिवशी दान करू नये. तर लोखंडी वस्तू या दिवशी चुकूनही दान करू नका. यासोबतच मीठ दान करू नका. तसेच काळ्या वस्तूंचं देखील या दिवशी दान करू नका. तर या दिवशी झाडू आणि चांदीच्या वस्तू या दिवशी खरेदी करू नका. देवघरातील वस्तू देखील किंवा नवीन कपडे, नवीन गाडी, पूजेचं साहित्य तर या गोष्टी देखील आपल्याला या दिवशी खरेदी करायच्या नाही. तर यामुळे आर्थिक संकट हे आपल्यावर येऊ शकतं. तर या सर्व गोष्टींचे पालन आपल्याला करायचे आहे या अमावस्येच्या दिवशी. तर अवश्य या गोष्टींचं पालन करा. यासोबतच काही वस्तू देखील आपल्याला दान करायच्या आहे. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही या वस्तू दान करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.